आपण पाहत आहात Satyadarshan News.
सोलापूर शहर युवक काँग्रेसकडून मोदी सरकारची संकल्प यात्रा उधळली. केंद्र सरकारच्या सर्व प्रचार प्रसार जाहिराती केंद्र सरकारच्या सर्व प्रसार प्रचार जाहिराती जनतेच्या पैशातून होतात. त्या जाहिरातीमध्ये देशभर सर्वत्र भारत सरकारऐवजी मोदी सरकार छापण्यात आले आहे. हे संविधान विरोधी आहे. पंतप्रधान मोदी म्हणजे भारत देश नव्हे, अशी टीका करत सोलापूर युवक काँग्रेस अध्यक्ष गणेश डोंगरे यांच्या नेतृत्वाखाली मोदी सरकारची संकल्प यात्रा कार्यक्रम उधळून लावण्यात आला. आमदार प्रणिती शिंदे व महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेस अध्यक्ष कुणाल राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर युवक काँग्रेसच्या वतीने मध्ये मरिआई चौक येथे सोलापूर येथे आंदोलन करण्यात आले. सोलापूर शहरामध्ये सोलापूर महापालिकेच्या वतीने शहरात चाळीस ठिकाणी संकल्प यात्रेत व्हॅन फिरणार आहे. या व्हॅनवर मोदी सरकारची हमीऐवजी भारत सरकारची हमी असा उल्लेख हवा होता, परंतु या हिटलरशाही मोदी सरकारने भारत देशाचे नाव पुसण्याचे काम करत आहे. याचा आक्षेप घेत सोलापूर युवक काँग्रेसने ही संकल्प यात्रा बंद पाडली व त्या व्हॅनला परत पाठवण्यात आले. जोपर्यंत व्हॅनवर मोदी शब्द हटवून भारत देशाचे नावाचा उल्लेख होत नाही तोपर्यंत हा कार्यक्रम होऊ देणार नाही, असा युवक काँग्रेसचे अध्यक्ष गणेश डोंगरे यांच्या वतीने इशारा देण्यात आला. यावेळी उत्तर विधानसभा युवक अध्यक्ष महेश लोंढे, युवक काँग्रेस प्रवक्ता दाऊद नदाफ, विवेक कन्ना, आकाश जांभळे, धीरज खंदारे, अस्लम शेख, सुशीलकुमार म्हेत्रे, आशुतोष वाले, संजय गायकवाड, महेंद्र शिंदे, यासीन शेख, सूरज कांबळे, जीवक इंगळे, मनोहर चकोलेकर, चंद्रकांत नाईक व इतर पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भारत देशाचं नाव पुसणारा मोदी सरकार, युवक काँग्रेस.
मुर्दाबाद मुर्दाबाद, मोदी सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद मुर्दाबाद, मोदीशाही मुर्दाबाद, मुर्दाबाद मुर्दाबाद, मोदीशाही मुर्दाबाद, मुर्दाबाद.
दोन दिवसाखाली पाहिला असाल, महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसचे अध्यक्ष माननीय कुणाल राऊत, माननीय आमदार प्रणिती शिंदे यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही इथे आंदोलन करत आहोत. काल प्रदेश अध्यक्ष कुणाल राऊत यांना अटक झाली. नरेंद्र मोदी यांच्या तोंडाला काळं फासलं आणि त्या ठिकाणी ज्या ठिकाणी नरेंद्र मोदींचं नाव आहे त्या ठिकाणी आम्ही ते त्या ठिकाणी भारत लिहिलं आहे. हे संविधानिक शब्द असताना सुद्धा नरेंद्र मोदी येणाऱ्या काळामध्ये जर नरेंद्र मोदी यांची सत्ता आली तर देशाचं नावसुद्धा हे मोदी ठेवणार आहेत. आपण पाहत आहात, सरदार वल्लभभाई पटेलांचं नाव होतं, त्या ठिकाणी स्वतःचं नाव त्यांनी एका स्टेडियमला दिलेलं आहे. अशा विविध ठिकाणी काँग्रेसने ज्या ज्या योजना आणल्या त्या त्या योजनाला दीनदयाळ उपाध्याय असतील, विविध आर एस एसच्या संघटनेचे लोक असतील, त्या लोकांची नावं देऊन हे काँग्रेसची योजना हे जनतेपर्यंत पोहोचत आहेत. पण पोहोचवत असताना मोदी सरकार हे भारत सरकार देश हे नाव देशाचं नाव पुसून हे फक्त मोदी सरकारचे आम्ही अशा पद्धतीने ते जात आहेत. आजपासून कालपासून या सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने विविध प्रभागात हे चालू आहे. मी पालिका प्रशासन असू दे, जिल्हा प्रशासन असू दे, यांना इशारा देतो, जर आपण हे ही दुरुस्ती मोदी सरकारची आम्ही या ठिकाणी तर आपण भारत सरकारची आम्ही नाही केलात तर प्रत्येक वार्डात प्रत्येक प्रभागात हा कार्यक्रम उधळून लावून लाव लावला जाईल, हा मी युवक काँग्रेसच्या वतीने आपणास इशारा देतो.
अरे मुर्दाबाद मुर्दाबाद.
Satyadarshan न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.